महाराष्ट्रामध्ये अवघ्या 2 महिन्यामध्ये सत्ता परिवर्तन होणार आहे. काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री, शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे साहेबांची, शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी, या तीन पक्षाचं सरकार येणार आहे. मी तुमच्या
यांचं सगळं राजकारण हे ऋषी भैया दहशतीवर चालतं, दमदाटीवर चालतं. पण या देशामधला सर्वसामान्य माणूस ना कधी मुघलांच्या दमदाटीला त्यानं भीड घातली, ना कधी इंग्रजांच्या दमदाटीला भीड घातली. आपण जर निजामाच्या राजवटीतली माणसं, निजामशाही उलटून टाकलेली माणसं, या भारतीय जनता पक्षाचं जुलमी सरकार उलटून टाकण्याची सुरुवात तुळजापूर मतदारसंघातून झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळे मेळावे, ही सगळी गर्दी, तुम्ही ज्या पद्धतीने स्वागत केलं, हा संवाद मेळावा नाही, हा साहेबांच्या विजयाचा मेळावा आहे, असा संदेश लोकांमध्ये जाण्या इतक्या संख्येनं तुम्ही उपस्थित आहात. मला जास्त बोलायचं नाही, साहेब बोलतील. साहेबांचे तुमचे ऋणानुबंध आहेत, अनेक वर्षांचे संबंध आहेत. या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष एका दुसऱ्या विधानसभेमध्ये अडचणीत आल्यानंतर पटापटा काही लोकांनी उड्या मारल्या, दमदाटी केली, दडपशाही केली, दडपशाही करून पक्षप्रवेश केले. 50 वर्ष काँग्रेसचा झेंडा अभिमानानं ज्या चव्हाण साहेबांनी खांद्यावर मिरवला, त्या चव्हाण साहेबांचं कार्यकर्ते म्हणून मिरवून गेल्यात सुद्धा आम्हाला अभिमान वाटतो. दुसरीकडे जाऊन आम्हाला आमदारकी मिळाली, खासदारकी मिळाली तरी आम्हाला नको. निष्ठावान माणसाचं कार्यकर्ता म्हणून राहण्यामध्ये जी मजा आहे, ती निष्ठा विकणाऱ्या लोकांसोबत सत्ता भोगण्यामध्ये मजा नाही, असं 10 वर्षात आम्ही बघितलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मी साहेबांच्या प्रेरणेने फिरतो. तुळजापूर विधानसभा मतदारसंघ, उस्मानाबाद तालुक्यात, धाराशिव तालुक्यात चुंबावरून माझे गाव. शेतमजुराचं लेकरू मी, शेळे राखून मोठा झालो. पुण्यामध्ये शिकलो आणि गावाकडे आल्यानंतर साहेबांकडे उमेदवारी मागितली. माझ्यासारख्या फाटक्या माणसाला, शेतमजुराच्या पोराला पंचायत समितीची उमेदवारी देऊन माझ्या गळ्यात काँग्रेसचा गमछा साहेबांनी टाकला. साहेब, आम्ही हे वाण सोडणार नाही. तुम्ही वसंतदादांचा जो वारसा चालवला, तितक्याच निष्ठेनं, तितक्याच आनंदानं आम्ही पुढे आयुष्यभर चव्हाण साहेबांचा, काँग्रेसचा आणि पुरोगामी विचाराचा वारसा चालवल्याशिवाय राहणार नाही, अशी शपथ मी या मेळाव्याच्या माध्यमातून साहेबांच्या साक्षीने घेतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारं हे सरकार, त्या सरकारला पाडण्यासाठी साहेब या वयामध्ये फिरत आहेत. आमच्या मराठा माता भगिनींवर लाठीचार्ज करणारं हे सरकार, त्या सरकारला खाली खेचायसाठी साहेब आज इतकं फिरत आहेत. दलितांवर अत्याचार, अल्पसंख्याक समुदायावर अत्याचार, विद्यार्थ्यांची नोकरभरती बंद करून त्यांच्या पोटावर लाथ मारणारं हे फडणवीसांचं कारस्थानी सरकार घालवून टाकण्याची शपथ तुळजाभवानीच्या दरबारातल्या सगळ्या तुम्हा आम्हा वारकरी लोकांना, सगळ्या आपल्या देवीच्या सेवा करणाऱ्या लोकांना घ्यायची आहे.
आम्ही जिथे जिथे जातो महाराष्ट्रात, मुंबई असो, कोकण असो की नागपूर असो, मला आठवतं या महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब, मी ज्यावेळेस सांगितलं तुळजापूरचा आहे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं आमच्या मधुकर अण्णा साहेबांच्या जिल्ह्यातला आहे. पृथ्वीराजजी चव्हाण साहेब असतील, सुशील कुमारजी शिंदे साहेब असतील, ते विदर्भामध्ये नितीन राऊत साहेब असतील, सगळेजण आपल्या चव्हाण साहेबांचा आदर सत्कार सन्मान करतात. हे बघून आमचं ऊर भरून येतो. त्या साहेबांना गुलाल लावल्याशिवाय आणि काँग्रेसचा आमदार इथं विजयी केल्याशिवाय आपण थांबायचं नाही अशी शपथ घेऊया.